एक महत्वाची येते उद्धव ठाकरे म्हणतात कुणाल कामरानं सत्य मांडलं कामरानं काहीच चुकीचं केलेलं नाही तोडफोड शिवसैनिकांनी नव्हे तर शिंदे गटानं केली के तोडफोड केली त्याची नुकसान भरपाई द्या असंही त्यांनी म्हटलंय कोरटकर सोलापूरकर दिसत नाहीत का जे चोरी करतात ते गद्दारच असं म्हणत उद्धव ठाकरेंनी जोरदार घणाघात केलाय कुणाल कामरानं केलेल्या गाण्यावरती ही जोरदार टीका आणि प्रतिक्रिया त्यांनी कुणाल कामराने गाणं केलं असं मला वाटत नाही त्यांनी सत्यात्मक गाणं केलेलं आहे जे सत्य आहे ते त्यांनी जनभावना त्यांनी मांडलेल्या आहेत आम्ही आजसुद्धा बोलतो आहे जे चोरी करतात ते गद्दार आहेत आणि पहिल्या प्रथम मी महाराष्ट्राच्या जनतेला स्पष्ट करू इच्छितो की काल कामऱ्याच्या इथे जी काही के तोडफोड केली ती शिवसैनिकांनी केलेली नाही त्याचा शिवसेनेशी संबंध नाही ही कदाचित ना एसांशी गटाने केली असेल किंवा गद्दार सेनेच्या एस एन सी गटाने केलेली असेल मुळामध्ये हे जे राज्य चाललं आहे ते छत्रपती शिवाजी महाराज गद्दारांच्या आदर्शाने चाललेलं आहे हा आता एक सोक्षमोक्ष लावण्याची वेळ आलेली आहे आणि काल जे भेकड लोक आहेत त्यांना त्या गाण्यावरनं तथाकथित त्यांच्या गद्दार नेत्याचा अपमान झाला असं वाटलं म्हणून तोडफोड केली हे गद्दार यांना छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान करणारा कोरटकर दिसत नाही राहुल सोलापूरकर दिसत नाही कोशारीने अपमान केला होता तेव्हा कोश्यारींचा निषेध करण्याच्या यांच्यात धाडस नाही हे फेकड लोक आहेत आणि गद्दारच आहेत त्याच्यामुळे कुणाल कामरानी काही अयोग्य केलं असं माझं मत नाही कुणाल कामरानी जनभावना व्यक्त केलेल्या आहेत आणि मुख्यमंत्री महोदयांना मी सांगू इच्छितो की न्याय सगळ्यांना सारखा पाहिजे नागपूरच्या दंगलीमध्ये ज्यांचं नुकसान झाले त्यांना नुकसान भरपाई तुम्ही देणार आहात तसंच कुणाल कामऱ्याच्या स्टुडिओची किंवा तिथे जिथे त्यांनी जो कार्यक्रम केला त्या जागेचं ज्यांनी नुकसान केलं त्याची नुकसान भरपाई त्यांना दिली गेली पाहिजे आणि हे जे भामटे फेकड गद्दार लोक आहेत ज्यांनी काल ही तोडफोड ज्यांना छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान केलेला चालतो मात्र गद्दाराचा अपमान चालत नाही त्यांच्याकडनं दाम दुपटीने वसूल करा स्वातंत्र्यावरचा आहे का अभिव्यक्ती वगैरे सत्य बोलणं हा अभिव्यक्ती स्वातंत्र्याचा हल्ला होऊ शकत नाही हे सत्य आहे आणि आम्ही तर उघड बोलतोय की हे गद्दार आहेत त्याच्यामुळे हा अभिव्यक्ती स्वातंत्र्य आलं कुठे आणि अभिव्यक्ती स्वातंत्र्य हे गद्दारांच्या बाबतीत कसं काय तुम्ही म्हणता गद्दारांचं काय जिथे त्यांनी उघडउगड चोरी केले सगळं केलेलं आहे त्याच्यामध्ये मुख्यमंत्री किंवा पोलिसांचा दरारा कर, कमी करण्याचं काम हे चाललेलं आहे मुख्यमंत्री आणि गृहमंत्री यांचं काही या राज्यात चालत नाही आम्ही वाटेल ते करू शकतो असं दाखवण्याचा हा जो प्रयत्न आहे तो वेळेच चिरडून टाकला पाहिजे पोलिसांचं काम वाढेल कायदाच व्यवस्था बिघडेल अशी कुठलीही कृती करू नये असा सल्ला अजित पवारांनी दिलाय अजित पवारांना मी धन्यवाद देतो पण मुळात त्यांच्या आजूबाजूला बसणारी लोकच जर असं काम करत असतील तर पहिलं त्यांना आवरलं पाहिजे त्यांनी राहुल यांनी आहे की विरोधी पक्षावर देखील केलेलं आहे मी केलेलं आहे के ना समर्थन सुपारी आता हे बघा ह्या सुपाऱ्या कुन, कोण कोणाला देतं मग नागपूरच्या दंगलीची सुपारी कोणी दिली होती औरंगजेबाचा थडगा करण्याची सुपारी कोणी दिली होती तर नुसत्या सुपाऱ्या सुपाऱ्या करू नका राज्याची वाट लागत लागत चाललेली आहे आणि गद्दारांचं उदात्तीकरण जर फडणवीसांना मान्य असेल तर मला असं वाटतं देव सुद्धा त्यांना वाचू शकेल की म्हणजे हे म्हणूनच म्हणताना की छत्रपती शिवाजी महाराजांचा वारसा घेऊन चालायचा का गद्दारांचा अनाजी पंथाचा वारसा पुढे चालवायचा का संभाजी महाराजांचा हाच ह्या सरकारला माझा प्रश्न आहे जर अनाजी पंत त्यांच्यासाठी आदर्श असतील तर त्यांचं वक्तव्य हे तो ने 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 ने। ने उन्होंने कहा है कि देश में लेफ्ट और आप गृह मंत्री हो ना डबल इंजन चल रही है ना सरकार पूरा देश आपके हाथ में महाराष्ट्र आपके हाथ में उसके बावजूद नागपुर में दंगा कैसे होता है तो जवाब देना चाहिए कृणाल कामरा ने मुझे नहीं लगता कुछ गलत कहा है गद्दारों को गद्दार करना ये किसी पर हमला करने की बात नहीं है जो गद्दार है वो गद्दार है वो छोड़ो वो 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 नहीं नहीं पूरा गाना आप सुन लो चाहे तो आपके पास होगा तो बजा कर दिखाओ उसी गाने का जो अर्थ है वही तो है कुणाल कामरा जे सत्य आहे ती जनभावना बोललेला आहे आणि असं जर असेल तर तुम्ही सांगा की जो कोणी सत्य बोलेल सत्य मेव जय ते खोडून टाका आणि गद्दार मेव जय ते लावा उद्धव जय की के नेता सदन सदन मे हंगामा कि बाहेर नाही नाही हमले से शिवसेना का कोई कोब नाही गद्दार सेनाने इसका कोई से, नहीं से लेना देना नहीं सबा, है, सबा, जिस, नहीं। जिसके खून में गद्दर ही है, वो होता नहीं नहीं गद्दारांचा उदातीकरण करणारा आणि शिवरायाचा अपमान झालेला गप्प हा शिवसेनिक असू शकत नाही ठीक वो गोद में बैठी है तो उनको संभालने अलावा और क्या करना चाहिए हो रही है बुलडोजर की कार्रवाई हो रही है बुलडोजर की कार्रवाई हर जगह एक ही नहीं है अपना फिर